नमस्कार मंडळी, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. ह्या तुमका सगळ्यांका आता माहिती झाला असतला. तर आज मी तुमका तूप कडून दाखवी होतंय. तुम्ही म्हणताला त्याच्यात विशेष काय, तुपात काय बघण्यासारखे आहात? तर विशेष म्हणजे आमच्या म्हशी असत आणि म्हशीचा दूध जाड असता, ह्या तुमका माहिती असतलाच. तर आमच्या दुधावर अशी जाड अशी साय येता भाकरेसारखी, जसं आपण ऐकतो ना व्हिडिओत किंवा फोटोत बघतो तशी खराच भाकरेसारखी साय येता. आणि भाकरेसारखी साय जमवून जमवून म्हणजे साधारण पंधरा वीस दिवसाची साय जमली की आम्ही तूप कडवतो. तर मी आज तूप कडवी होत आहे, तर म्हटलं तुमका जरा दाखवूया. ही बघा, ही साय असं साधारण वीस एक दिवसाची जमवली हा. दिसता काय तुमका किती जाड आहे ती बघा. आणि दुधावरची पण साय दाखवते मी, जो आम्ही रोज घरात दूध वापरतो ना त्याच्यावरची साय. तर ही जमवलेली साय आणि दुधावरची साय दाखवते. हे आमचा घरात वापरूचा दूध दिसता काय तुमका साय? असा घेऊन दाखवते हां. ही बघा, ही दुधावरची साय दिसली, जाड जाड साय. माका ना अशी साय चहात घालून खाऊक खूप आवडतं, म्हणजे चहावर अशी साय घातलेलो चहा मजा येता पिऊक. आता थोडी कमी झाली आहे कारण मगाशी मी चहा घेतले ना <laughs> तेव्हा मी थोडीशी खाल्लंय. इकडे बरेच आवाज सुरू असतात आजूबाजूक. ते कोंबडे आरडतात, कुत्रे भुकतात, मांजर इलेत वरते त्यांका कुत्रे भुकतात, पाहुणे येलीत आमच्याकडे, तिकडे आमची आई आणि म्हणजे सासूबाई माझे बोलतात तिकडे. तर असं सगळं आवाज हा. इकडे खंयतरी नळ चालू रवला तर पाणी वतता, म्हणजे वतना नाही पाणी, तर म्हशींका देतात वाटतं, नळ चालू ठेवले आणि बालडीत पाणी वतता. असे असंख्य आवाज असतात, त्या आवाजात तुम्ही माझा व्हिडिओ जरा ॲडजस्ट करून घ्या. तर मी सांगा ह्या होते की साय कशी जमवतात मी तुमका आधी सांगतोय. आम्ही काय करतो माहिती आहे, रोज साय एका भांड्यात काढतो, जमलेली जमलेली दूध तापवला की त्याच्यावरची साय, दूध थंड झाला की ती साय काढतो आणि भांड्यात ठेवतो. आणि त्या भांडा आम्ही रोजच्या रोज कोंबडो आरडलो ऐका गेलो तुमका, तर रोजच्या रोज आम्ही ती साय फ्रिजात ठेवतो, कारण बाहेर ठेवली की ना असो एक आंबूस वास येऊक लागता तुपाक. पूर्वीच्या काही लोकांक फ्रीज नाही होते तेव्हा तूप वगैरे असं बाहेरच ठेवून कडवीत, पण आता जमानो बदललो, आता उपकरणं इली, तर आम्ही त्यांचा जरा लाभ घेतो, फ्रिजात ठेवतो आम्ही साय. आणि मग पंधरा दिवसांनी त्या भांडा भरला की मग आम्ही काढतो आणि त्या कडवतो. तर साय जाड कशी येतात, गाईच्या दुधाक इतकी जास्त जाड साय येणार नाही, म्हशीच्या दुधाक जाड साय येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाड साय येण्यासाठी दूध जेव्हा आपण उकळी काढतो ना, म्हणजे दूध जेव्हा वर येतं तेव्हा गॅस बारीक करून ठेवायचो. थोडा वेळ बारीक गॅसवर दूध रवला की त्याच्यावरती बरोबर साय जमतं, जाड असं थर येतात. आणि मग दूध थंड करायचा, त्याच्यात मध्ये चमचो बिमचो घालायचो नाही उकळत असताना, तर साय फाटतात. त्याच्यामुळे दूध आरामात थंड बारीक गॅसवर थोडं वेळ ठेवायचं आणि मग थंड झाला की त्याच्यावरची साय काढायची, असं आम्ही करतो. आणि पंधरा वीस दिवस झाले अशी मोठी पातेली घेतो, ही पातेली भरली की मग आम्ही ती साय मिक्सरला लावतो. त्याका आधी विरजण लावचा लागता, हां ही महत्त्वाची गोष्ट आहे. विरजण म्हणजे काय तर दही. साय जेव्हा जमतात, तुमचा भांडा समजा भरला, भांडा भरल्यानंतर त्याका थोडासा बी, बी म्हणजे विरजण, आम्ही त्याका बी म्हणतो, त्या बी त्या साईक लावचा लागतात, तेव्हा त्याच्यावरती पुढची प्रोसेस होता.
आणि मग त्या साईचा असा घट्ट दही तयार होता. म्हणजे आता ह्या तुमका दिसता ना घट्ट झालेला, ह्याका बी लावलेला. तर आता मी ह्या सगळा मिक्सरला लावतलोय, थोडासा पाणी घालतलोय. पाणी घालची तशी गरज नसता, पण अतिच आवाज येता मिक्सरचो जाड असल्यामुळे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घालतोय. आणि मग ह्या सगळ्या मिक्सरला लावून पातेल्यात ओतले की त्याचा आपण म्हणून लोणी येतं. तर कसा येता तुमका मी दाखवते. तर ही साय ह्या मिक्सरचा भांडा दिसता ह्यो माझा गोबर गॅस हा. आता मी घासलोय गॅस, जरा चकचकीत दिसता. तर आता तुमका माका सांगाक चान्स नाही की जरा गॅस घास गो घास गो. तर ही साय मी अशी भांड्यात काढलोय, श्रीखंडासारखी दिसता, आईस्क्रीम सारखी. दाखवते तुमका मी, थांबा. ही बघा इतकी घेतलंय, भांडा इतक्या भरला. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालतलंय मी. गॅस मी घासलंय, हो बघा इतकंच घासू शकते मी. आता हे काय नावा ठेवू नका. बरं एक पाणी. आता मी ह्यो मिक्सर लावतोय. असे माका अजून तीन मिक्सर तर लावय, म्हणजे एकूण चार मिक्सर लावय इतक्या सगळ्या साईसाठी. तर मिक्सर लावून येतोय आणि तुमका दाखवतोय पुढे. मिक्सर लावल्यानंतर ना ह्या बघा ह्या असा झाला, दाखवतोय. हे बघा ह्यो आपणच असं गोळ जाऊन इलो, कारण सध्या थंडीचे दिवस असत ना म्हणून असत कदाचित. दिसला. तर अजून माका इतक्या लावचा. ह्या सगळ्या आता मी एका पातेल्यात ओतून घेतोय. ही पातेली घेतलंय मी. ही जी मिक्सराक लावलेली साय ही सगळी आता ह्याच्यात ओतून घेतोय. हम्म आता पुढचा भांडा लावून घेऊया. हा चला ह्या भांडा लावूया. दुसरा भांडा लावून झाला. हा बघा ह्याच्यात जरा पाणी जास्त झालं, त्याच्यामुळे ह्या पातळ झाला दिसता. मग अशी चमच्यान काढूचा लागलेला, आता ओतलंय मी, पण काय नाही चलता, तसं काय नाही. आता तिसरा भांडा, चौथा भांडा लावचा नाही लागायचा, तीनच भांड्यात आटापली माझी साय. संपला. तर ह्या एक भांडा मी लावून येतोय. ह्या बघा तिसरा भांडा पण पातळ झाला, पण त्यांना काय मोठं फरक पडत नाही, पाणी घालूचाच लागतं. आता मी ह्या भांड्यात पण थोडंसं पाणी घालतो आणि ह्याच्यात ओततलोय. हा बघा ह्या पाणी घेतलं, असं घालूया ह्याच्यात आणि ह्याका पण धुवून घेऊया. ओके, हात पुसाक ना मी अशी भांडशिरी वापरते. त्या किचन टॉवेल वगैरे असला काय माका <laughs> जमणार नाही. मी माझ्या झिलाचे असे शर्ट बिर्ट पॅन्टी बिंटी फाडून वापरते. ही बघा मिक्सराक लावलेली साय. आता मी ह्याका जरा ढवळले ना का ह्याचा असं गोळो जाऊन येतो, मग मी तुमका दाखवते. संध्याकाळचे चार वाजत इलेत. हो इकडे आमचं गोबर गॅस आणि हे आमचे कवाते. असं ढवळीत रवला ना की आपण म्हणून लोण्याचो गोळो होता. उन्हाळ्याच्या दिवसात मात्र ह्या काम जरा कठीण असतं, तेव्हा फ्रिजात ठेवचा लागतं. म्हणजे ह्या जा आता मी मिक्सराक लावलंय ना, सगळा ताक तयार केलंय, ह्या सगळा फ्रिजात ठेवला की लोण्याचो असं जरा गोळ जाऊन येता. पण आता थंडीच्या दिवसात फ्रिजात ठेवची गरज नाही. थंडीच्या दिवसात बाहेर वातावरण थंड असल्यामुळे जरा ढवळला की ह्याचो गोळ जाता. तूप कडवताना आम्ही त्याच्यात हळदीचा पान घालतो आणि मीठ घालतो. मिठामुळे तूप कणीदार होता. तर ही एक गोष्ट असा. आमची हळद असा म्हणजे आम्ही हळद लावतो त्याच्यामुळे हळदीची पानं माका मिळतात. स्टँड घेतलंय मी आता. स्टँड अजून घेऊक नाही असं, त्याच्यामुळे म्हाका प्रत्येक अँगल तुमका दाखवूक गावणार नाही. म्हणजे जेव्हा मी असं ढवळतोय तेव्हा मोबाईलच्या समोरच ठेवतो लागतं. जेव्हा मी इकडे दाखवते ढवळताना तेव्हा मोबाईल म्हाका उचलून परत इकडे घेवचो लागतं. ते स्टँड वगैरे असले की असं फिरवूक मिळतं ना, त्याच्यामुळे स्वतः बरं. आणि मोबाईल हातात घेतलो की काय होता, एक हात परत मोबाईलाक धरूचो लागतं, त्याच्यामुळे बिझी होता. तर मी लवकरच स्टँड घेतलंय, मग तुमका मस्त व्हिडिओज मिळतील. गोळ जाय दिलो दाखवतो तुमका. हो बघा दिसता का तुमका, वरते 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 तूप येता असं जाड जाड. आता ह्यो गोळ बाजूक काढून घ्यायचो दुसऱ्या पातेलीत आणि धुवायचो, तर आपण मी तुमका दाखवतलो. थोडासा पाणी घालचो लागतला, खूपच जाड झाला या. साईच्याच पातेलीत मी पाणी घेतोय थोडा आणि ह्याच्यात आणून ओतते. आता बघा कसं गोळ जातलो तो. दिसता काय तुमका वरती वरती तूप इलेला दिसता ना? ह्या बघा इकडे ना असं पातळ पाणी रवला खाली आणि वरती वरती तूप इला. आम्ही साधारण घराचा दूध ठेवतो ना रोज, ता अर्ध्या लिटरच्या आसपास असता. अर्धो लिटर दूध आमका घरात पुरता. त्याच्यामुळे रोज जी साय येतात ती अर्ध्या लिटरची साय असता, म्हणजे अर्धा लिटर दुधावरची साय, हां अर्धा लिटर दुधाची साय नाही.
जमलो ना गोळो, जमता ना बघा. माका ना तूप असा पुरणपोळीवर घालून, वरण केला की वरणावर घालून खूप आवडतं. कधी कधी मी ब्रेड आणते आणि ब्रेडला तूप लावून ते भाजते आणि खाते. तूप लावला की कुठलीही गोष्ट चांगलीच लागते ना. तर आता ह्यो गोळो झालो, ह्यो गोळो काढतले मी आणि ह्या पातेलीत घेतलोय आणि ताका धुतलोय. दिसता ना तुमका? ओके. तर आता गोळो काढी आणि ह्याच्यात घेतो थोडं थोडं. हो बघा, गोळ्याबरोबर म्हणजे ह्या लोणयाच्या गोळ्याबरोबर थोडासा ताक इला म्हणून काय होणार नाही, तर आपणाक धुवचाच. तर साधारण सगळा लोणी काढल्यानंतर पातेलीत ता इतक्या जमला दिसला. ह्या आता इतक्या नाही जमा का, म्हणजे ह्याच्यात अजून ताक असा तर अजून पण कमी होताला. तर आता मी एका धुवून घेते. लोणयाच्या लोण्याचा जो गोळो मी काढलेला त्याच्यात मी आता पाणी घातले भरपूर. ऊन येता देश ना आता. हा बघा. आणि आता ह्याका पण ढवळलं की परत ह्याचो मगाशासारखोच गोळो तयार होतो. मग जर पाणी रवतलं तर आपण फेकून द्यायचं आणि परत पाणी घालायचं. असा पाच सहा वेळा धुवायचं, म्हणजे जोपर्यंत ह्याच्यातला पांढरा पाणी निघान जाणार नाही तोपर्यंत ह्याका धुवायचा. हां, अर्थात काही अंशात पांढरा पाणी येतच रवतला, तर तितक्या रवलं म्हणून काय नाही, पण जास्त पांढरा पाणीचा असा ना तेव्हा कमी होईपर्यंत ह्याका धुईत राहायचं. ह्यो बघा गोळो होता दिसता तुमका, आणि पाणी पाणी खाली रवता. हा बघा. तर आता ह्या पाणी मी ओतून टाकतलं आणि परत नवीन पाणी घालतलं. साय पडाक देवची नाही. आता मी परत पाणी घातले दुसऱ्यांदाच आणि ह्याका ढवळतोय. परत गोळ झालो की मी परत पाणी बदलतलंय.
दिसता तुमका? ह्या बघा, आता पण पुन्हा लोण्याचो गोळो होता आणि खाली पाणी पाणी रवता. आता ह्या पाणी पण मी बदलतलय आणि परत नवीन पाणी घेतलय. माका लोणी हातान काढूचा लागल्या कारण चमचो मी ह्यो असलो घेतलेलो, त्या होलातसून त्या लोणी बाहेर येऊक लागला. मग काढल्यानंतर ह्या बघा इतक्या झाला. ह्या एक भांडा भरला म्हणजे छोटा वाटग्या आणि ही डिश भरली. फोटोत दाखवतात ना तसा दिसता ना मस्त मस्त. आता काही लोक माका विचारतली तुझ्याकडे तूप विकत गावता का, आमका विकत दी, तर आम्ही तूप विकणं नाही. अर्धा लिटर दुधाचं तूप कितक्या असतलं सांगा, तर आमकाच पूर्ण नाही, म्हणजे आम्ही विकणं नाही कारण ते आमकाच घरात वापरलं जातं. आम्ही सुद्धा सणा समारंभात जेव्हा तूप जास्ती लागतं ना म्हणजे गणपती वगैरे तेव्हा विकत घेतो. मी एकूण चार वेळा धुतलंय लोणी आणि आता मी त्या कडवीत ठेवतले, तर मी त्याच पातेलीत घेतले परत आणि ह्याच्यात ह्या लोणी ओतलंय आणि गॅसवर ठेवतले. पण गॅसवर ठेवताना मी त्याच्यात थोडासा मीठ आणि हळदीचा पान घालतले. चला तर सगळा फुसान घेऊन गया, नाहीतर तूप फुकट जातलं. कोंबडी उमडी काही गायब झाली काय की शांतता झाली सगळे? आमची नाहीत कोंबडी, शेजाऱ्यांची होत. आमचे म्हशी आहेत, कुत्रे आहेत. चला आता ह्याच्यात मी थोडासा मीठ घालतोय, एक हळदीचं पान घालतोय आणि गॅसवर ठेवतोय. ह्या आमचा लोणी, या हळदीचा पान, पानं आता सुकलीत कारण त्याचो सीझन संपलो. आणि ह्या मीठ थोडं जास्त झालं. आता आता गोबर गॅसवर ठेवूया आणि खालते गॅस पेटवूया. ओके, लोणी जेव्हा आपण गॅसवर ठेवतो ना तेव्हा थोडंसं मोठं गॅस ठेवतो असता, कारण त्या पटकन वरती येतं आणि पटकन वरती इला की तुमका आता उभ्या राहावाकच हय तिकडे, नाही तर ओतान जातलो. त्याच्यामुळे एक उकळी येईपर्यंत उभ्या राहायचा आणि एक उकळी वरपर्यंत येऊन गेली की गॅस बारीक करून ठेवून द्यायचो. आपण म्हणान सावशीत कडताना तर हेका कडवते मी आता, तोपर्यंत मी जाऊन झिला घेऊन येते शाळेतसून आणि तोपर्यंत कडाने मग पुढचा दाखवते. हां, ह्या बघा लोणी कडता. कडबा कुट्टी सुरू आहे आमच्याकडे. कडबा कुट्टीचो मशीनचो आवाज येतो असतो तुमका इतक्यात. चला तर तोपर्यंत मी प्रसादाक घेऊन येते शाळेतसून. बारीक गॅस करून जातले मी आता, नाहीतर ह्या वतला.
एक नंबर.
तर मंडळी मी शाळेतून इलोय, गॅस बारीकच असा आणि तूप असं झाला आहे हा बघा. अजून एका कडा खूप वेळा साधारण तासभर होयो असंच बारीक गॅसवर ठेवून देऊ होयो. शाळेतून घेऊन इले मी प्रसादा. तर अजून तूप जरा असा नुकता खंयतरी करता, कारण गॅस बारीक असल्यामुळे ता खूप वेळ घेतला कडाक. मोठो गॅस अजिबात करता नाही, घाय करता नाही, नाहीतर जा लोणी आता खाली म्हणजे पातेल्याच्या तळाक दसतला आणि सगळा फुकट जातला तूप, त्याका घाण वास येतलो करपलेल्याचो. त्याच्यामुळे बारीक गॅसवर ठेवूनच ह्याचा लोणी आता कडवायचा. तर वेळ लागतो, पूर्ण तूप काढला की मी तुमका पुढची प्रोसेस दाखवते. साधारण दोन तास जायतले. मी तुमका सांगितलेले की एक तास लागतलो, पण एका दोन तास लागले, जास्त वेळ लागलो. आणि मध्ये मी गॅसवरून उतरलेले कारण माका चहा वगैरे करूचो होतो. तर आता तुम्ही बघताच किती ट्रान्सपरंट झाला आता तूप. ह्या तूप थंड झाला की गाळून घेऊचं असता. आणि तूप तयार झाला ह्या कसा ओळखायचं, तर ह्याच्यावर पाण्याचो एक हपको मारून बघायचो. म्हणजे काय करायचं तुमका दाखवते. सो नळ चालू करायचो, हातात थोडासा पाणी घ्यायचा आणि असा इकडे आणून शिंपडायचा. ह्याचो ना असो चरचर आवाज येतलो, ह्याचो आवाज अजून येणार नाही, म्हणजे अजून ह्या जाऊक नाही, अजून एक पाच एक मिनटं लागतली आणि मग मी तुमका परत पाणी मारून दाखवते. पाच मिनटं झालीच, आता परत एकदा पाणी मारून घेऊया. बघा आता आवाज येईल, म्हणजे तूप झाला. आणि आतमधला आता हळदीचा पान आता असा करपाक होया. आता मी गॅस बंद करतोय आणि तूप थंड करतोय आणि उद्या सकाळी हे आम्ही ओतून ठेवतले. तर आता सकाळी तूप थंडगार झालं आणि मी झाकून ठेवलेले आणि आता रंग बघा त्याचा कसं झालं. आता एका थोडासा गरम केला ना की अगदी ट्रान्सपरंट रंग होतो. मी तुमका गरम करून दाखवते. हां, गॅसवर ठेवूया. माचीस, अरे एकच काडी लावली. चालू कसं करतले मी आता मोबाईल धरून. लावलं. आता ह्याचा रंग पांढरो होतो, म्हणजे तो वितळला की पांढरो शुभ्र पाण्यासारखं रंग होतो. तूप वितळता तोपर्यंत तुमका एक गमतीची गोष्ट सांगते. बऱ्याच लोकांका काय वाटतं माहिती आहे की आमच्याकडे म्हशी खूप असतात ना, त्याच्यामुळे लोक माका विचारतात की अरे तुमच्याकडे फक्त इतकेसच तूप असतं, तुमच्याकडे तर तो खूप तूप जो आता खूप असा काय ना. तर म्हटलं कसं काय, नाही तुमच्याकडे म्हशी खूप आहेत. तर म्हटलं म्हशी खूप असलं तरी आम्ही दूध विकतो. म्हणजे जेव्हा तुम्ही दूध सगळ्याच्या सगळ्या घरात ठेवलात तर त्या सगळ्या दुधाची साय काढून घेतलात, रोज साठवलात तर तूप खूप होऊ शकतं. पण आम्ही जर घरात अर्धोच लिटर दूध ठेवतो तर तूप पण त्या अर्ध्या लिटरच्या दुधाच्या साईवरच होतला ना. पण ह्या मी सांग गेले की लोकांका पटणारच नाही, त्यांका वाटतं अरे असा नाही, तुमच्याकडे म्हशी होत म्हणजे तुमच्याकडे तूप भरपूरच असावं.
काय सांगतो ह्या बघा कडेन वितळता दिसला तुमका. ही जी कडेक दिसता ना ताका आम्ही बेरी म्हणतो, म्हणजे तुपातली बेरी. तिचो काय उपयोग नाही, ती टाकून देतो आम्ही. काही लोकांना त्या बेरीत साखर घालून खातात, खव्यासारखी लागतात ती, पण त्याच्यात मीठ असतं थोडासा, कारण आपण लोणी कडवताना मीठ घालतो ना, त्याच्यामुळे मी तरी नाही खाणार. पण आता तुम्ही तूप बघू शकतात किती ट्रान्सपरंट झाला आता. आता मी ह्या बंद करतलोय आणि ह्या डब्यात ओतून ठेवतलोय. तर ह्या माझा तूप झाला एकदाचा. उद्या आमच्याकडे दादरे असतात. दादरे म्हणजे आमच्याकडे आज वाडवाळ असतं आणि उद्या सकाळी उठान घरातलो कचरो काढून तो नेऊन टाकूचो असता. कचरो नेऊक येतात माणूस आणि ते मग नेऊन त्या सीमेच्या बाहेर टाकतात. तर त्याच्यासाठी परत उद्या सकाळी डोक्यावर आंघोळ करू होई म्हणून मी तेल घातले, म्हणून मी असं दिसते. तर चला, तूप बघलात, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. हां चला, जय महाराष्ट्र.